प्रभाग क्रमांक सहामधील शिवतेज नगरमधील अनेक वर्षापासून प्रलंबित रस्त्याचा प्रश्न लागला मार्गी. नामदार महेशदादा शिंदे व कार्यक्षम नगरसेवक सागरभाऊ विरकर यांचे नागरिकांनी मानले आभार. श्री दीपक अरविंद बर्गे व सौ स्वाती दीपक बर्गे यांचे विशेष सहकार्य. नामदार महेशदादा शिंदे व नागरिकांच्या वतीने त्यांचा सन्मान. कोरेगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मेन रोडवरील देसाई पेट्रोल पंपापाठीमागील कन्या शाळेसमोरील शिवतेज नगर वसाहतीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून रस्त्यांची दुरवस्था झाली होती. दुचाकी व चारचाकी वाहनांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत होते. त्याचबरोबर पादचारी नागरिकांनाही चिखलातून वाट काढत नाहक त्रास सहन करावा लागत होता. ही बाब लक्षात घेऊन कार्यक्षम नगरसेवक सागरभाऊ विरकर यांनी नामदार महेशदादा शिंदे यांच्या कानावर ही गोष्ट घातली. त्यावर क्षणाचाही विलंब न करता नामदार महेशदादा शिंदे यांनी या प्रभागात प्रिमिक्स कॉन्क्रीट रस्ते व अंडरग्राऊंड गटरसाठी निधी मंजूर केला. कार्यक्षम नगरसेवक सागरभाऊ विरकर यांनी स्वतः जातीने लक्ष देऊन दर्जेदार ट्रिमिक्स कॉन्क्रीट रस्ते व अंडरग्राऊंड गटरचे काम पूर्ण करून घेतले. कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे, नगराध्यक्षा सौ दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, नगरसेवक महेश साहेबराव बर्गे व सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने कार्यक्षम नगरसेवक सागरभाऊ विरकर हे अत्यंत दर्जेदार काम या प्रभागात करीत आहेत. नामदार महेशदादा शिंदे यांच्या निधीतून कोट्यवधीचा विकास निधी प्रभागासाठी खेचून आणण्यात ते यशस्वी ठरले आहेत. ट्रिमिक्स कॉन्क्रीट रस्ते, बंदिस्त गटर योजना, सुसज्ज लाईट पोल व त्याचबरोबर नागरिकांनी जी सुचवली ती कामे पूर्ण करून दिली असल्यामुळे प्रभाग क्रमांक सहामध्ये नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. कार्यक्रमास औदुंबर पवार, दत्तात्रय पवार, प्रकाश महाडिक, जीवन महाडिक, प्रकाश मुल्या, प्रसाद मुल्या, महेंद्र लवळे, सागर लवळे, गणेश टिकोळे, ज्येष्ठ नागरिक आबा लवळे, श्री सावंत, श्री गडकरी, महाडिक तात्या, रमेश पवार, अनिल पवार, सुनील पवार, डोंबे काका, श्री आडके, सोमनाथ देवकर, सचिन कदम, धनु पाटील, शहराध्यक्ष दीपक फाळके, बूथ कमिटी अध्यक्ष शिवतेज फडतरे, निवास मेरुकर, त्याचबरोबर देशमुख का काकी, रुपाली देवकर, प्रियांका महाडिक, सत्वशीला महाडिक, स्नेहल पवार, काजल पवार, सुमन पवार, रुपाली पवार, मनीषा पवार आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.